जय भीम नमो बुद्धाय आपण जर अपडेट करायचं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवन अपडेट करा महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना घडलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या आणि संविधानाच्या अधिकारातून आम्ही आज सरपंच व्हायला लागलोय आणि अशीच एक घटना जी घटना अतिशय गंभीर आहे जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात मोयखेडा ग्रामपंचायतच्या हद्दीतील ही घटना आहे मोयखेडा गावची ही घटना आहे आणि या घटनेने समग्र महाराष्ट्र आज हारून गेला एवढी असणारी हादरून गेला एवढी मोठी गंभीर घटना आहे माझ्या सोबत या गावच्या सरपंच कल्पना कल्पना समाधान मेडे या अनुसूचित जातीच्या बौद्ध आहेत दोन हजार एकवीस ला त्या सरपंच झाल्यात लोकशाहीच्या माध्यमातून त्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अधिकारामुळे सरपंच झाल्यात पण एक दलित महिला सरपंच झालीय तिचा आदेश आम्ही का पाळायचा ती या पदावरती कायम राहू नये त्यांना काही कळतच नाही म्हणून त्यांच्या बँकेतल्या ग्रामपंचायतचे पैसे सुद्धा परस्पर खोट्या साह्या करून काढण्याचा कारभार झाल्याचं सुद्धा निदर्शन आलं कल्पना ताईचे पती समाधान मेडे हे अतिशय या ठिकाणी चळवळीतलं व्यक्तिमत्व होत जागरूक व्यक्तिमत्व होत या ग्रामपंचायत मध्ये होणाऱ्या कारभारावरती त्यांचं लक्ष असायचं त्यांची होणारी फसवणूक ते उघड्यावरती आणण्याचा प्रयत्न सातत्याने करत असायचे आणि म्हणून यामध्ये त्यांनी सोळा एक दोन हजार चोवीस ला गट विकास अधिकाऱ्याला एक पत्र दिलंय तक्रार केलेली आणि ज्यामध्ये आर्थिक व्यवहार भ्रष्टाचारा संदर्भात तक्रार झालेली आहे याच्यात तहसीलदार असेल ग्रामसेवक असेल इतले अनेक सदस्य असतील अतुल काळे जनार्दन करपे उमेश गब्बा शेख असे जवळपास चार आरोपींचा या ठिकाणी उल्लेख आहे ग्रामसेवक सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे आणि या आर्थिक फसवणुकीच्या संदर्भात अर्ज टाकल्यानंतर सोळा तारखेला हा अर्ज टाकला आणि एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ला नऊ ते दहाच्या दरम्यान या समाधान यांच्या घरी येऊन आरोपीने आपल्याला मिटिंगला जायचंय म्हणून शेतात नेलं हे शेत काहीतरी गब्बा शेखच्या नावाचं शेत आहे आणि या शेतावर आपल्याला सगळ्याला मिटिंग करायची आहे असं म्हणून सरपंच पतीला त्या ठिकाणी नेण्यात आलं आणि काही वेळातच त्या ठिकाणी टू व्हीलर वरती या ते या घराकडे धावत आले आणि टू व्हीलर वरून खाली उतरताच त्याने आपल्या पत्नीला सांगितलं की माझ्यासोबत घात झालाय मला विष पाजण्यात आलंय त्यानंतर जी उलटी आली त्या वासावरून त्यांच्या सुद्धा लक्षात आलं की ही उलटी विष पाजलेली आहे आणि म्हणून त्यांनी आक्रोश करून अनेकांना सोबत घेऊन दवाखान्यात गेले तर त्या ठिकाणी आमच्या समाधानला मृत घोषित करण्यात आलं हे प्रकरण अतिशय गंभीर आहे महाराष्ट्राला आदरून टाकणार हे प्रकरण आहे सगळ्या महाराष्ट्राला माहीत असलेल्या गिरीश माज यांचा मतदारसंघ आहे हे आरोपी सुद्धा त्यांच्या जवळच्या असल्याचं समजते आज चार दिवस झालं या घटनेमध्ये त्यांच्या पत्नीनी ज्यांचे ज्यांचे नाव सांगितले त्यांची साधी चौकशी सुद्धा झाली नाही तीन दिवस मृतदेह जर हॉस्पिटलमध्ये पडून राहिला कुटुंब म्हणत राहिलं की आमचा गुन्हा दाखल करून घ्या तरच आम्ही हे मृतदेह ताब्यात घेऊ तीन दिवस आमच्या समाधानचा मृतदेह तिथं पडून राहिला पण जामनेर पोलीस स्टेशननी आणि या तिथल्या डीवायएसपींनी कसली दखल घेतली नाही आज तीन दिवसानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट झाला त्यात काय सापडला असेल सा तीन दिवसानंतर हे तात्काळ करणं जे गरजेचं होतं ते केलं नाही तात्काळ चौकशी करायची गरज होती ती केली नाही तात्काळ त्या शेतावरती किती जणांचे व्हीडीआर किती जणांचे सीडीआर किती आरोपी त्या ठिकाणी होते हे सुद्धा तपास त्या ठिकाणी झाला नाही आधुनिक तपास झाला असता या ठिकाणचे सवन पथक जर आलं असत ते स्क्वॉड जर या ठिकाणी आला असतं तर आरोपी सुद्धा तात्काळ अटक झाले असते पण यांना आरोपी अटक करायचे नाहीत पाठीशी घालायचे असं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसतय हे संतापजनक आहे आज या कुटुंबाच्या घरी येऊन मी भेट दिली महाराष्ट्रातल्या अनेक सरपंचांचे घरं मी बघितलेत प्रॉपर्ट्या बघितल्यात आज आमच्या या समाधान मेडे यांची पत्नी कल्पनाताई सरपंच असून त्यांच्या घराची अवस्था बिकट आहे एक वेळच जेवायची सुद्धा त्यांना आज या ठिकाणी परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे असा हा स्वाभिमानी सरपंच होता गावाच्या विकासासाठी झटणारा होता पण हे पद आम्हाला पाहिजे म्हणून त्यांच्या पत्नीला त्रास देण्यात आला आणि पतीला तर संपवण्यातच आलं अशी गंभीर घटना या ठिकाणी घडलेली या घटनेचा आम्ही निषेध करतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील या ठिकाणचे गिरीश महाजन असतील यांना आम्ही या माध्यमातून आवाहन करतोय मागणी करतोय की या, करतो करतो या दलित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अन्यथा प्यांतर या ठिकाणी शांत बसणार नाही आता मी एस पीना बोललोय त्यांनी सांगितलं की तात्काळ गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करतो तपास अधिकारी या ठिकाणी एक आले होते त्यांना तर आणखी काही माहीतच नाही त्यांना राम मंदिराचा बंदोबस्त महत्वाचा आहे आज बावीस जानेवारी अनेक ठिकाणी बंदोबस्त आहे कधीही गेले तरी बंदोबस्तातय म्हणून सांगितलं जात आहे पण आमचे माणसं या ठिकाणी दिवसाढवळ्या मारले जात आहेत हे सुद्धा तितकंच गंभीर प्रकरण आहे आणि म्हणून या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे जर का काही तासात एफ आय झाली नाही आणि आरोपीला जर अटक झाली नाही तर येणाऱ्या ना चार दिवसात जामनेर मध्ये या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढून समाजाचा आमच्या समाधान मेडेला न्याय देण्यासाठी समग्र महाराष्ट्र रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो तहसीलवरती हा मोर्चा काढला जाईल आणि मागण्या ठेवल्या जातील की चार दिवस झालं पी आय का चौकशी केली नाही का गुन्हा दाखल केला नाही डीवाय एस पीने या कुटुंबाला का भेट दिली नाही एसपीनी का भूमिका घेतली नाही हे सगळं संशयित प्रकरण आहे याच्यामध्ये जे जे अधिकारी दोषी आहेत त्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे आरोपीला अटक झाली पाहिजे आणि या ठिकाणी या पीडित कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी आणि पंचवीस लाखाची मदत सुद्धा झाली पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती उतरणार आहेत आज या लेकरांचं अतिशय हृदयद्रावक या ठिकाणची घटना आहे हा मुलगा आहे आज उद्या भविष्य त्याचं काय काय सांगणार त्यांना उत्तर काय देणार घरचे त्या बापाला अतिशय क्रूरपणे संपवलंय आणि ध्याय सुद्धा या ठिकाणी मिळत नाही पत्नी या ठिकाणी वडील वयस्कर आहेत सगळी जबाबदारी आज या यांच्यावर आलेली आहे कसे सांभाळणार आहेत हे आमचे बाबा कसे सांभाळणार आहेत ही आमच्या महाराष्ट्रातल्या दलितांची परिस्थिती आहे हे आमचा जीन आहे या रामराज्यामध्ये या घटनेला भेट द्यायला येत असताना दहा गाव लागलेत गिरीश महाजनच्या फोटोचा असणारा त्या ठिकाणी बॅनर लागलाय राम मंदिराचा ही अवस्था आहे आमच्या बांधवाची या मतदार संघामध्ये राज्याचा नेता म्हणून मिरवायचं आणि या ठिकाणी आमच्या समाजाचे मुद्दे पटते तरी सुद्धा दखल घ्यायची नाही चार दिवस झालं तुम्ही तीन दिवस हॉस्पिटल मध्ये होतात आलाय कोणत्या नेत्याचा तुम्हाला फोन आमदारांनी विचारपूस केली बाबा या महाराष्ट्रातले आम्ही नाहीत का इथे आमचं अस्तित्व काय हे अतिशय भयानक परिस्थिती आज या जामनेर मतदारसंघात निर्माण झालेली आहे आणि हे आमदार जातीवादी आमदार आहे असं असणार मी या ठिकाणाहून जाहीर करतो आताही ते भेट द्यायला आले नाहीत मला यावं लागलेलं आहे लोकप्रतिनिधी असताना या कुटुंबाचं सांत्वन सुद्धा करायला आलेलं नाही अरे मानवता आहे की नाही संवेदना आहे की नाही अरे गिरीश महाजन तुमची कातडी कोणती आहे सरपंच म्हणून तरी तुम्ही तिच्या घरी भेटायला आलात का मानवता सुद्धा जिवंत नाही एवढे असणारे भयानक हे या जातीयतेच्या मानसिकतेमध्ये मध्ये भरभटलेले आहेत आणि आरोपीलाच या ठिकाणी पाठीशी घालायला निघालेले आहेत आम्ही कदापि कुणालाही या ठिकाणी सोडणार नाहीत आमच्या समाजाला न्याय देण्यासाठी आता रस्त्यावरच्या संघर्षाशिवाय पर्याय नाही आम्हाला एक दिसतंय चार दिवस झालं कसलीही गती या ठिकाणी सुरू नाही पीडिताला संरक्षण नाही आरोपीला संरक्षण आहे आज यांच्या घरावर एक माणूस मेलाय त्यांची तक्रार आहे की माझ्या नवऱ्याला विष पाजून मारलंय कसली चौकशी झालेली नाही उद्या आणखी कुणाचा घातपात झाला तर याच्या आधी सुद्धा एक घटना घडली म्हणून सांगतात त्याला सुद्धा विहिरीत टाकून मारलय या निमित्ताने सगळ्या घटनेची चौकशी झाली पाहिजे आणि या ठिकाणी जो अर्ज दिलाय आर्थिक फसवणुकीचा तहसीलदार ग्रामसेवक या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि या चौकशीतून कोणी सुपारी दिली का कोणत्या भीतीने या चौकशीतून काय बाहेर येणार होत त्याला विष कसं काय पाजलं याचा असणारा सगळा तपास झाला पाहिजे त्याचा मानसिक छेळ कुणी केला याचा सुद्धा तपास झाला पाहिजे तुम्ही म्हणत असाल की या ठिकाणी काहीच खरं नाही अरे आमचा माणूस मेलाय हे तरी तुम्ही मानता की नाही आमचा माणूस मेलाय आणि त्याला कारणीभूत जे जे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे हीच आमची असणारी आज या ठिकाणी भूमिका आहे लवकरच आम्ही काही तासात जर न्याय मिळाला नाही तर या ठिकाणी तहसीलवर्ती जामनेरला लाखोच्या संख्येने निळा आक्रोश मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत हा इशारा या माध्यमातून <coughs> या तुम्ही बोल तुम्ही बोला बाबा बाबा <coughs> बोला दादा दादा देख रे दादा माझ बाप मुलगा गेला मी काट कसा पोचू त्यांना माझं पण काम होणार नाही माझं पण काम होणार नाही या पोराला काय करू काम करू वस्तर गयलन आपना कालान दैना, लियाई पाईदि ताता अमाले, अमाले लियाई दे वाला, अम्दन नातु लाले, लियाई दे वाला सुनिता वो, मैं लेकर लाहत लाले न का जी दे बोल बुबला इकडे लेता नाही हे बोल बेटा का आता हे Gracias. <laughs>